नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, जर राज्यभरामधील कुठल्याही व्यक्तीला जर विचारलं की जर राज्यभरामधलं राज्यातलं सगळ्यात भ्रष्ट खातं कुठलं आहे किंवा सगळ्यात जास्त भ्रष्टाचार कुठल्या खात्यात होतो, तर मला तरी वाटतं प्रत्येकाचं उत्तर जे आहे ते येईल महसूल खातं. राज्यभरामध्ये सगळ्यात भ्रष्ट खातं जर म्हटलं कोणी कुणीही जरी म्हटलं तरी तर ते येईल महसूल खातं. कारण की महसूल खात्याचा नंबर एक ला या भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये लागतो. बाकीच्या खात्यात सुद्धा नंबर लागतो, परंतु याच्यापेक्षा कमी भ्रष्टाचार बाकीच्या खात्यामध्ये होतो. महसूल खात्यामध्ये सगळ्यात जास्त भ्रष्टाचार होतो आणि महसूल खात्यासोबत प्रत्येक व्यक्तीचा आयुष्यामध्ये एकदा ना कधी ना कधीतरी संबंध येतो. कारण की राज्यामध्ये जास्तीत जास्त शेतकरी राहतात आणि शेतकऱ्यांचं जवळचं खातं ज्याच्याशी नेहमी त्यांचा संपर्क येतो ते म्हणजे महसूल खातं. कारण की जमिनीचे सगळे प्रकरण महसूल खात्याशी निगडीत असतात किंवा जेवढे काही जमिनीचे फेरफारचे बरेचसे प्रकरण जमिनीच्या संदर्भामध्ये महसूल खात्याकडे चालतात. मग तलाट्यापासून ते कलेक्टर पर्यंत हे सगळे प्रकरण यांच्याकडे चालतात. परंतु काय होऊ लागलं, ह्या ह्या खात्यामध्ये ज्या पद्धतीने भ्रष्टाचार वाढला होता त्याच पद्धतीने काय होऊ लागलं, शेतकऱ्यांच्या किंवा ज्यांचे प्रकरण चालतात, ज्यांच्याकडे सगळे पुरावे असताना त्यांच्या विरोधामध्ये आर्थिक देवाणघेवाण किंवा पैशाचा व्यवहार करून किंवा भ्रष्टाचार करून त्यांच्या विरोधामध्ये निकाल दिले जातात. याच्या संदर्भामध्ये बऱ्याचशा तक्रारी या शासनाकडे बऱ्याचशा लोकांच्या माध्यमातून चालल्या होत्या आणि बऱ्याचशा सर्वसामान्य लोकांनी या अधिकाऱ्यांच्या विरुद्ध तक्रारी करतात आणि त्यांनी केल्यात, परंतु त्याच्यावरती कुठली कारवाई होत नव्हती. कारण की काय होत होतं बघा, तुम्ही जर खालच्या अधिकाऱ्याची जर एखादी तक्रार वरच्या अधिकाऱ्याकडे केली तर त्यांची साखळी राहते आणि त्या साखळीमध्ये काय होतं, आपल्याला सांगतात की त्यांच्यावरती आम्ही शंभर टक्के कारवाई करू, परंतु हे सगळे एकमेकाशी एक साखळी पद्धतीने जुटलेले असतात. एकमेकांच्या जे काही गैरप्रकार आहे हे झाकण्याचं काम हे अधिकारी करतात. म्हणून शासनाकडे ज्या तक्रारी जायच्या त्याच्यावरती कुठली कारवाई होत नव्हती. कारण की खालच्या अधिकाऱ्यांना जो काही वाटा जायचा तो वरच्या अधिकाऱ्यांना तेवढ्याच प्रमाणात त्याचा वाटा जायचा पैशाचा. परंतु काय व्हायचं माहितीये का, अधिकाऱ्यावर कुठली कारवाई होत नव्हती. कारण की सगळे हे एकाच माळीचे मणी आहेत म्हणून त्यांच्यावरती कारवाई होत नाही. कारण की सगळ्यांचे लफडे एकमेकाला माहिती असायचे हे कुठल्या प्रमाणात. मग याच्या तक्रारी शासनाकडे ज्या वाढल्यात याच्यावर कारवाई होत नव्हती. मग ज्या तक्रारी येत आहेत त्या कशा पद्धतीने सोडवायच्या आणि याच्यावर कशा पद्धतीने महसूल विभागातील अधिकाऱ्यावर कारवाई करायची याच्या संदर्भामध्ये बऱ्याच दिवसापासून सरकार याच्यावर विचार करत होतं. मग सरकारने शेवटी काय केलेलं आहे, या संदर्भामध्ये महत्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि शासन निर्णय घेतलेला आहे. विशेष म्हणजे या अधिकारी लोकांवरती कारवाई करण्यासाठी. आणि हा हा निर्णय विशेष करून फक्त महसूल विभागातील लोकांसाठी घेतलेला आहे. म्हणजे महसूल विभागात किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे या शासनाच्या शासन निर्णयावरूनच कळतंय. जर त्यांना अशा पद्धतीचा एक शासन निर्णय त्यांच्या अधिकाऱ्याची चौकशी करण्यासाठी किंवा त्यांच्या अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यासाठी जर घ्यावा लागत असेल तर खरंच एक गोष्ट लक्षात येते की केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महसूल विभागामध्ये भ्रष्टाचार वाढलेला आहे, हे त्याचं जिवंत उदाहरण आहे. आता हा शासन निर्णय काय आहे, याच्यामध्ये काय दिलेलं आहे, कशा पद्धतीनं कारवाई होणार आहे, कशा पद्धतीनं तक्रारी करायच्या, कोण कारवाई करणार आहे, याची समिती कशी राहणार आहे, त्याचा अध्यक्ष कोण राहणार आहे, चौकशी कशी होणार आहे, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर नवीन असाल चॅनलवरती तर पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जर काही कायदेशीर प्रश्न असेल तर तो कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि विशेष करून फेसबुकला आपल्याला फॉलो करा. असेच कायदेशीर माहितीचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नेहमी घेऊन येत असतो. तर चला व्हिडिओ सुरू करूया. बघा, एक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस ला आता एक चार पाच दिवसापूर्वी शासनाने निर्णय जाहीर केलेला आहे शासनाला. याच्यामध्ये त्याचं टायटल काय आहे ते तुम्हाला वाचतो, त्याच्यावर तुम्हाला कळून जाईल की पूर्ण या जी आर मध्ये काय दिलेलं आहे. तुम्हाला त्याचं शीर्षक वाचून दाखवतो मी. बघा, महसूल विभागाअंतर्गत अधिकारी कर्मचारी यांच्या बाबत प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी करण्यासाठी विभागीय आयुक्त स्तरावर दक्षता पथके स्थापन करण्याबाबत. आता एवढ्या एका टायटलला तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झाल्या असतील की ह्या ज्या काही महसूलचे जे काही खालचे लोक आहेत तलाठीपासून तर कलेक्टर पर्यंत यांच्या ज्या तक्रारी आहे, यांच्या तक्रारीवरती आणि त्या येणाऱ्या लोकांच्या तक्रारीवरती कारवाई करण्यासाठी विशेष शासनाला जी आर मार्फत एक दक्षता पथक आणि दक्षता समिती स्थापन करण्यासाठी हा जी आर काढलेला आहे. म्हणजे थोडक्यामध्ये यांच्यावरती कुठल्याही तक्रार आल्याच्या नंतर त्या तक्रारीचं अवलोकन, तक्रारीचा अहवाल आणि तक्रारीची चौकशी करण्याचं काम हे विभागीय आयुक्त लेवलची जी समिती राहणार आहे दक्षता पथक ते करणार आहे. हा आहे चार डिसेंबर दोन हजार पंचवीस चा शासन निर्णय. याच्यामध्ये मी जे तुम्हाला आता सांगितलं की महसूल विभागात जे भ्रष्टाचार वाढला होता त्याच्या तक्रारी शासनाकडे होते, ते प्रस्तावनेमध्ये ते दिलेले त्यांनी किंवा अशा अशा पद्धतीनं या गोष्टी घडत होत्या, याच्यावरती कुठली कारवाई होत नव्हती. आणि महसूल विभागा अंतर्गत पारदर्शक व्यवहार करण्यासाठी आणि पारदर्शकता आणण्यासाठी हा शासन निर्णय शासनाला घेणं गरजेचं वाटलं म्हणून शासन निर्णय घेतलेला आहे. आता बघा, महसूल विभागामध्ये कुठल्या कुठल्या कामासाठी हा शासन निर्णय घेतलेला आहे. बघा, याच्यामध्ये दक्षता पथकाने काय करायचंय, दक्षता पथकाने पहिले गौण खनिज असेल, जमिनीच्या संदर्भात असेल, मुद्रांक शुल्क संदर्भात असेल किंवा जमीन मोजणी आणि तदा तदानुषंगिक कामकाज या बाबतीत गंभीर स्वरूपाच्या तक्रारीची प्राथमिक तपासणी, आवश्यकतेनुसार प्रत्यक्ष चौकशी, संबंधित कागदपत्राची पडताळणी, अहवाल सादर करण्याची प्रक्रिया अधिक गतिमान व परिमाण परिमाणकारक होईल. यामुळे महसूल विभागातील शिस्तबद्धता वाढून अनियमिततेस आळा बसण्यास मदत होईल. त्या अनुषंगाने महसूल विभागांतर्गत अधिकारी कर्मचारी यांच्याबाबत शासनाकडे प्राप्त होणाऱ्या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी करण्यासाठी विभागीय स्तरावर दक्षता पथके स्थापन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. कशामुळे होती? या बऱ्याचशा गोष्टीच्या बाबतीमध्ये करप्शन वाढलं होतं, भ्रष्टाचार वाढला होता, त्याच्यामुळे ज्या तक्रारी येत होत्या त्याचा काही निपटारा होत नव्हता. आता त्याच्यामुळे शासन निर्णय घेतलेला. ह्या शासन निर्णयामध्ये या सगळ्या जे काही विभाग सांगितले याच्यावरती हे दक्षता समिती या संदर्भात ज्या तक्रारी येणार आहे सर्वसामान्य लोकांच्या त्याच्यावरती चौकशी करायची, अहवाल द्यायचा. आणि जर असे जर चुकीचं आढळून आलं किंवा चुकीचे निर्णय किंवा कुठलंही चुकीचं काम जर अधिकाऱ्याकडून करण्यात आलं असेल तर त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी शिफारस करायची, हे या समितीचं काम आहे. आता समितीमध्ये कोण कोण असणार आहे? आता जर समिती जर त्याच लोकांच्या हातात दिली तर अडचण येऊ शकते. त्याच्यामुळे याच्यामध्ये काय केलंय, वेगवेगळ्या विभागातील वेगवेगळे लोक घेतलेले, असे एकूण सात लोक या समितीमध्ये घेतलेले दक्षता याची. आणि जी समिती राहणार नाही ही विभागीय स्तरावरती स्तरावरती एक दक्षता पथक राहणार आहे विभागीय स्तरावरती. म्हणजे आता जसा एक विभाग आहे आपला छत्रपती संभाजीनगर, त्याच्यात आठ जिल्हे, ते एक जिल्ह्यासाठी एक दक्षता पथक राहणार आहे. आणि याचा अध्यक्ष जो आहे तो राहणार आहे, प्रमुख पथक कोण राहणार आहे, विभागीय अप्पर आयुक्त महसूलचा हा अध्यक्ष राहणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सात सदस्य राहणार आहे. ते वेगवेगळ्या भूमी अभिलेख असेल, खनिकर्म असेल, खनिकाम असेल, जिल्हा निबंधक असेल, त्याच्यानंतर तहसीलदार दर्जाचे अधिकारी असेल किंवा उपजिल्हाधिकारी, महसूल विभागीय आयुक्त कार्यालय, या सगळ्या लोकांचा एक एक सदस्य म्हणून या समितीमध्ये उल्लेख करण्यात आलेला किंवा या समितीमध्ये घेण्यात आलेले. आता या समितीचं खालचं काम काय बघा, थोडक्यामध्ये एकूण सात आठ कामं दिलेले, काय करण्याचं याच्या पद्धतीने त्याच्यात काय दिलेलं ते बघा. दक्ष दक्षता पथकाची कार्यपद्धती कशी असणार आहे. एक नंबर, विभागीय आयुक्त स्तरावरील दक्षता पथकाने राज्य शासनाकडून प्राप्त होणाऱ्या विशिष्ट तक्रारीच्या अनुषंगाने तपासणी करण्याची कारवाई पार पाडावी लागेल. ज्या काही तक्रारी येतील, ज्या काही शासन यांच्याकडे ते रेफर करेल, ज्या काही गंभीर स्वरूपाची तक्रारी आहे त्याच्यावरती त्यांनी काम करायचे. त्याच्यानंतर बघा, शासन स्तरावरून चौकशीसाठी प्राप्त होणाऱ्या तक्रारीच्या अनुषंगाने संबंधित दक्षता पथकाने चौकशी करून तीस दिवसाच्या आत तक्रार गंभीर स्वरूपाची असल्यास पंधरा दिवसाच्या आत प्राथमिक चौकशी अहवाल विभागीय आयुक्त यांच्या मार्फत आवश्यक त्या शिफारसीसह सक्षम प्राधिकार प्राधिकाऱ्यास सादर करावा. म्हणजे थोडक्यामध्ये जर काही जर तक्रार जर असेल तर ती तीस दिवसामध्ये नॉर्मल तक्रार असेल तर, आणि गंभीर स्वरूपाची जर तक्रार असेल तर पंधरा दिवसामध्ये त्याचा अहवाल तयार करायचा आहे. आणि तो अहवाल त्या अधिकाऱ्यावरती जो अधिकारी कारवाई करू शकतो त्याच्याला शिफारस करायची की याच्यावरती अशा अशा पद्धतीची कारवाई करा म्हणून. त्याच्यानंतर तीन बघा, प्राथमिक चौकशी अहवाल विचारात घेऊन सक्षम प्राधिकार प्राधिकाऱ्याला आवश्यकतेप्रमाणे संबंधित औपचारिक लोकसेवकाविरुद्ध, म्हणजे जो काही ज्यांनी काही भ्रष्टाचार केला असेल किंवा जो काही दोषी आढळून आला असेल त्या याच्या विरुद्ध लोकसेवकाविरुद्ध महाराष्ट्र नागरिक सेवा म्हणजे ज्या पद्धतीनं अधिकाऱ्यांसाठी हा कायदा आहे, शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी नुसार समुचित शिस्तभंग विषयक कार्यवाही सुरू करता येईल. त्याच्यानंतर असा अहवाल आल्याच्या नंतर लगेच शिस्तभंगाची कारवाई सुरू करता येईल. त्याच्यानंतर चार काय, दक्षता पथकाने कोणत्याही ठिकाणी कोणती तपासणी करताना पथकातील किमान चार अधिकारी उपस्थित असावे. दक्षता पथकातील कोणत्याही एका अधिकाऱ्यास स्वतंत्र तपासणी करता येणार नाही. ही तरतूद का टाकली असेल कुठले चार अधिकारी, कारण हे चार अधिकारीपैकी याच्यात जर काही जर भ्रष्ट अधिकारी असले आणि काही जर याच्यात जर वाचवण्याचा प्रयत्न केला तर एक अधिकारी वाचू शकतो, एक मॅनेज होऊ शकतो, परंतु चार लोकांना मॅनेज करणं तेवढं सोपं नाहीये. मॅनेज होऊ शकतात त्याच्याबद्दल नाहीये, परंतु जर याच्यात जर काही इमानदार असेल तर एक अधिकारी जर तपासणी करत असेल तर ती तपासणी किंवा ती चौकशी ग्राह्य धरण्यात येणार नाही. त्याच्यामुळे चार लोक कमीत कमी हे करण्यासाठी तपासणी करण्यासाठी पाहिजे, अशी त्याच्यामध्ये अट घालण्यात आलेली. त्याच्यानंतर पाच नंबर बघा, सदर दक्षता पथकात शासनाने निर्देशित केल्यास दुसऱ्या विभागात जाऊन तपासणी कार्यवाही करता येईल. शासनाने जर परवानगी दिली तर ते दुसऱ्या विभागात जाऊन सुद्धा तपासणी करू शकतात, महसूल सोडून. म्हणजे थोडक्यामध्ये याच्यात एका लाईन मध्ये सांगितलेलं आहे की ही दक्षता समिती महसूलसाठी तर विशेष आहेच आहे, परंतु इतर बाकीचे जे काही खाते शासनाचे, बाकीचे जे काही विभाग आहे त्या विभागाची सुद्धा तपासणी करता येईल असा अधिकार शासन त्यांना देऊ शकतं. त्याच्यानंतर सात सहा नंबरला दक्षता पथकाला आवश्यकता भासल्यास तपासणी क्षेत्र न्याय संबंधित अप्पर जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार यांच्यासह स्थानिक अधिकारी कर्मचारी यांच्या सेवा तपासणी कार्यवाही करता संबंधित जिल्हाधिकारी उपलब्ध करून देतील. जे काही गोष्टी लागणार आहे त्याला खालचे सगळे अधिकारी, जिल्हाधिकाऱ्यापासून तर सगळे उपजिल्हाधिकारी हे सगळे त्यांना तहसीलदार हे सगळे उपलब्ध करून देतील. त्याच्यानंतर सात नंबरला काय, दक्षता पथकाने मागणी केली तसे तपासणी तपासणीशी संबंधित सर्व अभिलेख संबंधित कार्यालय प्रमुखाने विहित मुदतीत उपलब्ध करून द्यावीत. कुठली जर मागणी केली दक्षता पथकाने की आम्हाला हे डॉक्युमेंट द्या तर ते उपलब्ध करून द्यायसाठी त्याच्यात तरतूद करण्यात आली. सदरचे अभिलेख विहित वेळेत उपलब्ध करून न दिल्यास क्षेत्रीय कार्यालयास प्रमुखाविरुद्ध त्याच्यानंतर शिस्तभंगाची कार्यवाहीचा प्रस्ताव संबंधित दक्षता पथकाने विभागीय आयुक्त यांच्या मार्फत शासनास सादर करावा. थोडक्यामध्ये असं जर कुठलं जर अधिकारी एखाद्या अधिकाऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असेल आणि जे चुकीचं झालेले ते कागद जर देत नसेल या समितीला तर ते त्या ऑफिस मधला जो मुख्य अधिकारी आहे त्याच्याच विरुद्ध शिस्तभंगाची कारवाईसाठी प्रस्ताव शासनाला सादर करायचा आहे. म्हणजे त्या अधिकाऱ्याला सुद्धा सूट नाहीये जो त्याला वाचवा लागलाय, जर वाचवत असेल तर त्याचा तोच पहिला त्याच्यावरती कारवाई होणार, अशा पद्धतीची याच्यात तरतूद करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर सदर दक्षता पथकातील अधिकाऱ्यांनी त्याचे नियमित कामकाज सांभाळून सदर जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत, अशा पद्धतीची आहे. राज्य स्तरावरती सुद्धा एक आढावा समिती याच्यासाठी राहणार आहे. ती आढावा समिती जी महसूल मंत्री आहे, मंत्री महसूलचे ते अध्यक्ष राहणार आहे. मग जे बाकीचे सचिव आहे, मुद्रांक, आस्थापना, उपसचिव या सगळ्याचे सदस्य म्हणून यांची सुद्धा एक सहा सदस्याची समिती राहणार आहे की ती याच्यावरती वाच ठेवील, जी काही विभागीय स्तरावरती समिती आहे त्यांच्यावरती वाच ठेवण्यासाठी. अशा पद्धतीनं ही समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. आता महसूल विभागामधील कुठल्याही अधिकाऱ्यांना सुट्टी नाही. याच्यावरती आता जर कुठलं बेकायदेशीर काम केलं किंवा आर्थिक व्यवहार करून किंवा भ्रष्टाचार करून जर तुम्ही जर पैसे घेऊन जर कुठलं काम केलं असेल, कायदा जर तुमच्या समोर असताना जर कायद्याच्या तरतुदीचा भंग केला असेल तर मात्र तुम्हाला याच्यातून सुट्टी मिळणार नाही. तुमच्यावरती आता कडक कारवाईसाठी शासनानं विभागीय स्तरावरती एक वेगळी समिती स्थापन केलेली आहे जी की तुमच्या अधिकाराच्या बाहेरचा विषय आणि हे करणं गरजेचं होतं. बऱ्याचशा तक्रारी महसूल विभागामध्ये आज रोजी जर महसूल विभाग बघितला तर सगळ्यात भ्रष्ट विभाग म्हणून महसूल विभागाला ओळखलं जातं आणि त्याच दृष्टिकोनातून शासनानं महत्वाची निर्णय घेतलेला आहे. खास करून तर विशेष करून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे या साहेबांचं मी अभिनंदन करील आणि याच्या माध्यमातून या व्हिडिओच्या माध्यमातून दुसरी विनंती अशी करेल की जे काही प्रकरण जमिनीच्या संदर्भात महसूल विभागाकडे चालतात, तलाठीपासून ते कलेक्टरकडे, हे सगळे प्रकरण हे दिवाणी न्यायालयाकडे वर्ग करण्यात यावे, कारण की या ठिकाणी ज्या पद्धतीने भ्रष्टाचार होतो आणि ज्या ठिकाणी पैशावाल्यांकडूनच निकाल लागतो ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. ज्याच्याकडे पैसे आहेत त्याच्या हातामध्ये निकाल महसूल विभाग देतोय. कुठलाही कायदा विदा हे सगळे पुस्तकं वगैरे सगळे कायद्याचे पुस्तकं धाब्यावर ठेवून निकाल दिले जातात, अशी वस्तुस्थिती या ठिकाणी आहे. या ठिकाणी फक्त वजन आहे ते पैशाचं, त्याच्यामुळं ही जी कारवाई करणं गरजेचं होती. आणि दुसरं जे काही सूचना आम्ही लोकांच्या वतीनं करतोय की हे सगळे प्रकरण ज्याचा गुणवत्तेवर ज्याच्याकडे खरंच गुणवत्ता आहे त्याच्या प्रकरणामध्ये पुरावे आहे त्याच्या बाजूने निकाल लागण्यासाठी हे सगळे प्रकरण दिवाणी न्यायालयाकडे वर्ग करण्याचा निर्णय सुद्धा शासनाने घ्यावा, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. बघा, व्हिडिओ जर आवडला असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल आणि जर फेसबुकला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा, कारण की महसूल विभागाच्या संदर्भामध्ये बरेचसे लोक त्रस्त हे हे सुद्धा मला माहिती आहे. आम्ही त्या विभागासोबत दररोज काम करतो, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. धन्यवाद.